पाचवी बातमी फायद्याची. या हिवाळ्यात पपई शेती शेतकऱ्यांना लखपती बनवू शकते. सध्या रोगाचे प्रमाण कमी असल्याने बाजारात पपईला चांगली मागणी असल्याने कमी खर्चात जास्त नफा मिळवण्यासाठी पपई लागवड हा एक उत्तम पर्याय राहू शकतो. कापसाचे भाव सध्या 6500 ते 7800 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे दर दबावात असल्याने मोठी वाढ होण्याची शक्यता कमी आहे. रब्बी हंगामासाठी हरभऱ्याची पेरणी जोरात सुरू आहे. सध्या जुन्या हरभऱ्याला बाजारात 5800 6200 रुपये प्रति क्विंटल भाव मिळत आहे. मक्याला पोल्ट्री आणि इथेनॉलसाठी चांगली मागणी असल्याने 2200 2400 प्रति क्विंटल भाव असा मिळत आहे. मका उत्पादकांसाठी हा काळ चांगला आहे. पुणे आणि मुंबई बाजार समितीत थंडीमुळे पालेभाज्यांची आवक वाढली आहे. त्यामुळे मेथी, कोथिंबीर, पालक याचे दर काहीसे उतरले आहेत. राज्यातील 214 साखर कारखान्यांनी गाळप पुरवण्यासाठी अर्ज केले आहेत. FRP रक्कम वेळेत देण्यासाठी कारखान्यावर शासनाचा वाच आहे.